साहेब.
हं.
आणि आता सुद्धा त्यांनी तिथं प्लॉट पाहिला, साहेबांना विचारलं मी तिथं चला, आणि तो आता काय सांगतो, खाजगी ज्या जागा लोकांच्या नावावर आठ नंबर आहे तिथं अतिक्रमण दाखवतो, इथलं चुकीचं करतो तो.
ते काढा सांग.
महत्वाचा मुद्दा काय होता तुमचा?
मग
गौण खनिज उत्खननाचा अवैधरित्या जो
आणि ते गावात घेऊन गेले
उत्खनन तेच
उत्खनन झालेलं
प्लॉटिंगसाठी.
करतोय,
आहे त्या संदर्भात चौकशी झाली पाहिजे, तोच महत्वाचा मुद्दा आहे आमचा.
झाडं झाडू काढून फेकून देतो.
वीस पंचवीस वर्षापासून जो अवैधरित्या उत्खनन केलेलं आहे त्याच्या संदर्भात साहेबांना ती चौकशी सांगतोय मी.
तुम्ही त्या संदर्भात तुम्ही आज त्यांना
त्या- नाही, त्यांनी आम्हाला आम्ही जी चौकशीसाठी बोलवलं त्यांनी गावातल्या ग्रामपंचायतवाल्यांना बोलवलं, त्यांना सांगितलं ते जाग्याचं दोघं हे करू म्हणे, आणि आम्हाला फक्त अं, हे गौण अवैधरित्या गौण खनिज एकशे सव्वीस गट नंबर मध्ये चालू आहे त्या संदर्भातच बोलवलेलं होतं.
हा, पंचनामा करून जो अहवाल सादर करणार आहेत तो अहवालामध्ये तुम्ही संसु संतुष्ट नाही झाल्यास तुम्ही परत अर्ज करणार आहेत.
हो, परत अर्ज करू आम्ही वरिष्ठ.
हो, परत आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, आम्हाला कधी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कधी नाही न्याय नाही भेटला तर आम्ही कोर्टापर्यंत जाणार आहे.
हं.
आंदोलनला आंदोलन करू साहेब आम्ही, आम्हाला न्याय नाही भेटला आम्ही आंदोलनच करू.
अवैध उत्खननाची तक्रारीवरून प्रांत अधिकारी सह महसूल विभाग पथक गावात दाखल झाले. शहादा तालुक्यातील काकरडे खुरडे गावातील नागरिक बाळू ठेलारी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आज प्रांत अधिकारी व तहसीलदार पोलीस बंदोबस्त सह गावात चौकशीसाठी दाखल झाले. अवैध गौण खनिज उत्खननाबाबत सखोल चौकशी करण्यासाठी प्रशासनाची पथके सरळ उत्खननाच्या ठिकाणी पोहोचली. यावेळी काकरडे खुरडे, खापरखेडा तसेच परिसरातील गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने चौकशी दरम्यान उपस्थित होते. काही काळ तणावाचे वातावरण झाले होते. तक्रारदार यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की लाखोच्या ब्रास अवैध गौण खनिज उत्खननामुळे शेतीचे नुकसान होत आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी खालावत आहे. संबंधित व्यक्तीला गट क्रमांक एकशे तेवीस मध्ये रॉयल्टी काढून परवानगी दिली आहे. परंतु लाखो ब्रास गट क्रमांक एकशे सव्वीस मधून अवैध उत्खनन सर्रासपणे सुरू असून गावातील रस्ते व नैसर्गिक साधनसंपत्ती धोक्यात आली आहे. यामुळे सदर आरोपीवर कारवाई करून न्याय द्यावा. तहसीलदारांनी संबंधितांकडून माहिती घेतली तर प्रांत अधिकाऱ्यांनी पंचनामा करून आठ दिवसात संपूर्ण अहवाल तयार केला जाईल असे आश्वासन दिले. अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिले की सर्व संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि अवैध उत्खनन रोखण्यासाठी तात्काळ पावले उचलली जातील. गावात दिवसभर या चौकशीची मोठी चर्चा रंगली असून प्रशासनाकडून पुढील पावले काय उचलली जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.